नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशाने आज मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या 3 मार्गांचे उद्घाटन होत आहे. ही भूमिगत मेट्रो भूमिगत 21 मीटर अंतरावर धावणार आहे. मुंबईतील पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत आरे JVLR ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स SIPS परिसरात आहे. या मार्गाची एकूण लांबी 33 किलोमीटर आहे, तर एकूण भूमिगत 52 किलोमीटरचे अंतर आहे. एकूण 26 रेल्वे स्थानकांपैकी एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन असणार आहे. PJ Marathi news प्रतिनिधी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.